नमस्कार मी राणी काल एटीव्ही न्यूज मध्ये आपलं स्वागत आमची प्रत्येक बातमी असेल खास त्यासाठी पाहत राहा एटीव्ही न्यूज चोवीस तास सगळ्यांच्या आहे आमची बहीण भाग्यश्री तिचं करिअर बर्बाद करण्याचं पाप या ठिकाणी ज्यांनी केलं त्याचा सुद्धा हिशोब या लोकसभेच्या निवडणुकीत चुकता करण्याचं काम तुम्हाला करायचंय लक्षात घ्या सगळ्याच्या घरात नक्की बाई आहेत कुणाला बहीण नाही कुणाला आई नाही पण असं मागायचं ही पद्धत त्यामुळे ही जी चुकीची संस्कृती त्या ठिकाणी आलेली आहे त्याला त्या ठिकाणी आता मोरा घालण्याचं काम आपल्याला करायचंय आता इथे येत असताना मी मुद्दाहून नेत्यांना भेटण्यासाठी आलो होतो नगर शहरामध्ये दुर्दैवी घटना घडली मला तुम्हाला ती सांगितली पाहिजे की सातत्याने सांगितलं जातं की नगर शहरामध्ये आणि तुम्ही सुद्धा सगळे तालुक्याचे मी पण तालुक्यातलं आहे माझं ताल मूळ गाव हे सारोळा काचार आहे माझी ग्रामीण मागाशी नाळ आहे आमचे वडील गुलाबराव काळे तालुका काँग्रेसचे अनेक वर्ष अध्यक्ष होते अनेक वर्ष यांनी पक्षात काम केलं मगाशी त्या ठिकाणी काही वेळापूर्वी शाळेच्या समोर ज्या उड्डाण पुलाचा गवगवा हे गेल्या अनेक दिवसांपासून करतात की आम्ही पूल केला पूल केला त्या उड्डाण पुलाचा एक भाग त्या ठिकाणी कोसळला आणि एकाचा जीव जाता जाता त्या ठिकाणी वाचला मित्रांनो दुर्दैवी घटना अत्यंत तू जागी तो मी सांगतो जागेवरती जीव त्याचा गेला असत आता हे तिथे समोर प्रत्यक्षदर्शी होते तिथे आमचे काँग्रेसचे पदाधिकारी चंद्रकांत उजागरे त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी निर्भीळपणानं ते, ते सगळं हाताळलं आणि विखेच्या यंत्रणेला तिकडनं माहिती गेली माहिती गेल्यानंतर त्या ठिकाणी त्यांचा भारतीय जनता पार्टीचा एक विखेंचा कार्यकर्ता त्या ठिकाणी आला त्यांनी त्या गाडी चालकाला त्या ठिकाणी बळजबरी केली त्याच्यावर दहशत केली आणि त्याची गाडी त्या ठिकाणी स्वतःच्या चावी घेऊन गाडी काढून त्या ठिकाणी तो गेला हे फार मोठं अपयश उड्डाण पुलाच्या कामामध्ये टक्केवारी खाऊन निकृष्ट दर्जाच काम केलंय उद्या कुणी परवा सुट्टी परवा दिवशी आम्ही त्या ठिकाणी शिष्टमंडळाच नॅशनल हायवे ऑथॉरिटीच्या अधिकाऱ्यांना भेटणार आहे आणि निकृष्ट दर्जाचं काम करणाऱ्या ठेकेदारावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे त्याच्यामध्ये ज्यांनी ज्यांनी टक्केवारी खाल्ली मग त्याच्यामध्ये कोण लोकप्रतिनिधी आहे का याचा तपास झाला पाहिजे आणि त्यांच्यावर सुद्धा पाहिजे अशा प्रकारची मागणी त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत एकच जाता जाता सांगतो की नगर शहरामध्ये स्वर्गीय अनिल भैया राठोड यांना आम्ही दैवत मानतो आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही जिल्ह्यामध्ये काम करतोय स्वर्गीय अनिल भैयाना त्या ठिकाणी पराभूत करण्यासाठी जे त्या ठिकाणी मागच्या नंके यांनी षडयंत्र असलं विखेंनी आणि त्याचा वचपा जो आहे तो वचपा काढण्याचं काम आम्ही करणार आहे नगर तालुक्यातली जी घाण आहे अण्णा तुम्ही मागाशी उल्लेख केला नगर तालुक्याची आणि शहराची घाण एकत्रित साफ करण्याचं काम त्या ठिकाणी आपल्याला करायचंय एवढं बोलतो आणि नेत्यांना शुभेच्छा देतो आणि विजयी सभेसाठी पुन्हा नेते या ठिकाणी असा आशा व्यक्त करतो आणि नेत्यांचं चिन्ह आहे तुतारी धरलेला माणूस लक्षात घ्या घड्या नाही काही ठिकाणी जरा थोडस गोंधळ उरला तर तुतारी धरलेल्या माणसाच्या चिन्हाच्या समोरचं बटन दाबून त्या ठिकाणी नेत्यांना विक्रमी करीन रचवा असं आवाहन करतो आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र